Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मुगाची डाळ. मग वरण भात बनवला तर त्याच्याबरोबर भाजी नसली तरी त्याच्याबरोबर लोणचा किंवा ठेचा, पापड. तर बघा इथे मुगाची डाळ मी स्वच्छ धुवून घेतले 1 ते 2 पाणी. 1 वाटी मुगाची डाळ आहे तर त्याच्यात 4 वाटी पाणी टाकायचं. इथे डाळ बॉईल करतानाच टोमॅटो टाकायचं, मिरची, हिरवी मिरची आणि कांदा. इथे कुकर लावून घ्यायची, 1 ते 3 शिट्ट्या करायच्या. इथे बघा डाळ आहे ना छान अशी शिजलेली आहे, 3 शिट्ट्या दिलेल्या आहेत आणि पूर्णपणे शिजलेली आहे डाळ. तर आपण आता डाळीला फोडणी द्यायची. इथे आता आपण फोडणी द्यायचं. फोडणीसाठी मी कुकर ठेवलेलं आहे. कुकरमध्ये 1 चमचा तेल टाकायचं. तेल छान असं गरम झालं पाहिजे. तेल गरम झालेलं आहे तर इथे आहे ना पहिल्यांदा लसूण टाकायची. असं तेल छान गरम झालं पाहिजे आणि फोडणी देताना आहे ना गॅस स्लो करायचा, म्हणजे फोडणी जळली नाही पाहिजे. इथे बघा गोल्डन कलरवर लसूण झालेली आहे. तर आपण इथे आता मोहरी टाकायची. मोहरी पहिले का नाही टाकली, मोहरी लवकर तेलात ही होते, जळते. इथे जिरं टाकायचं. इथे कढीपत्ता टाकायचा. इथे चिमूटभर हिंग टाकलेलं आहे, कारण हिंग टाकलं ना मग ॲसिडिटी होत नाही आणि डाजत नाही डाळ. इथे हल्दी टाकायची, हल्दी पावडर फोडणीमध्येच टाकायचं, म्हणजे खुशबू छान येतो आणि कलर पण सुरेख येतो. आता आपण इथे आहे ना डाळ टाकून घ्यायची.
इथे बघा कलर कसा एकदम सुरेख आलेला आहे. आता 1-2 मिनटं आहे ना डालीला छान अशी उकली आली पाहिजे. तर इथे चवीनुसार मीठ टाकायचं. ते डालीला बघा उकली छान अशी आलेली आहे आणि खाली कुकरला पण डाल नाही लागलेली आहे आणि पूर्ण अशी दानोदान शिजलेली आहे. तर नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने डाल बनवा, एक नंबर अशी खमंग टेस्ट पण खूप छान येते आणि चव पण आणि शिजायला पण लवकरच शिजते. पूर्णपणे इथे शिजलेली आहे. तर इथे आहे ना कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीर टाकताना आहे ना जेव्हा उकली येते ना तेव्हाच कोथिंबीर टाकायची, गॅस बंद केल्यानंतर नाही टाकायची, कारण मग कोथिंबीर आहे ना पूर्ण सुकते. हे बघा आता छान अशी उकली आली, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली तर कोथिंबीर छान अशी हिरवीगार अशी दिसते. तर इथे बघा आपली डाल मुगाची डाल झालेली आहे पूर्णपणे इथे आणि खूप असा खुशबू सुटलेला आहे. तर मुगाची डाल झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.